मुंबई महालक्ष्मी रेसकोर्स येथे आज आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषद संपन्न झाली. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री Ramdas athawle यांनी बौद्ध समाजाला मार्गदर्शन केले. हेलिकॉप्टर यांच्या सहाय्याने तथागत भगवान गौतम बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेवर फुलांचा वर्षाव झाला. विविध जिल्ह्यामधून बौद्ध उपासक व उपासिका मुंबईमधील महालक्ष्मी रेसकोर्स ह्या ठिकाणी आले होते. तसेच विविध देशातून म्हणजेच Thailand, New Zealand, Sri Lanka, U S A, London आणि जपान येथून भिक्खू संघ हे या कार्यक्रमाला उपस्थित होते. सदर कार्यक्रमास I R S अधिकारी समीर वानखेडे, रिपाई नेते सिद्धार्थ कासारे, रविभाऊ गायकवाड व संपूर्ण महाराष्ट्रातील बौद्ध बांधव हजारोच्या संख्येने ह्या ठिकाणी उपस्थित होते.
पासून आम्ही मागत होतो दुसऱ्यांची भिक्षा, पण आमच्या भीमाने दिली आम्हा सर्वांना बौद्ध धम्माची दीक्षा.
आणि रेसकोर्सवरती बाबासाहेब आंबेडकर सोळा डिसेंबर छप्पनला येणार होते, त्याचं औचित्य साधून आम्ही सोळा डिसेंबर ही तारीख ठरवली होती. तर सहा डिसेंबरला लाखोच्या संख्येने लोक मुंबईमध्ये आलेच होते. तरी सोळा तारखेला पण एक आगळं महत्व असल्यामुळं सहा डिसेंबर आमच्यासाठी प्रेरणादायी शक्ती देणारा असा दिवस आहे, सुखाचा दिवस आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे मोठं आयुष्यभर काम केलेलं आहे त्याची प्रेरणा जगवणार अशा पद्धतीचं ते काम आहे. त्यामुळं आज या ठिकाणी धम्म परिषद ठेवण्यात आलेली होती. जगाला शांततेचा संदेश द्यावा, आम्हाला युद्ध नको, आम्हाला बुद्ध हवा, आम्हाला हिंसक क्रांती नको, आम्हाला शांती हवी, अशा पद्धतीचा संदेश देण्यासाठी आजची परिषद ठेवण्यात आली होती. आणि ही परिषद टोटल नॉन पॉलिटिकल होती. समितीचा आम्ही अध्यक्ष होतो, परंतु भिक्षू संघ, बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि जगात युद्ध थांबावं अशा पद्धतीची अपेक्षा करण्यासाठी आजची ही धम्म परिषद, बौद्ध धम्म परिषद ठेवण्यात आली. की माननीय उद्धव ठाकरे अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिलेले आहेत. धारावी यांनी त्यांना अनेक वेळेला सहकार्य केलेलं आहे. धारावीचा आमदार बऱ्याच वेळेला आलेला आहे आणि दादरच्या बाजूलाच असणारी धारावीची जवळजवळ वस्ती आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे राहतात त्याच्या बाजूलाच धारावी आहे, मी राहतो त्याच्या बाजूलाच धारावी आहे आणि त्यामुळं धारावीचा विकास होणं अत्यंत आवश्यक आहे. बिल्डर कोण आहे काय आहे ते तर सरकार बघेल, परंतु हा नको तो नको अशा पद्धतीचा वाद न करता मला असं वाटतं की धारावीमधल्या लोकांना चांगलं घर मिळालं पाहिजे, पक्क घर मिळालं पाहिजे आणि लवकरात लवकर धारावीचा विकास होणं अत्यंत आवश्यक आहे. एकतर माननीय विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना हा प्रोजेक्ट सोळा हजार कोटीचा होता, आता तो एवढ्या कोटीवरती जाऊन पोहोचलेला आहे. त्यामुळं माननीय उद्धव ठाकरे यांची जी भूमिका जी आहे ती संशयास्पद आहे. त्यांची भूमिका जी आहे ती भूमिका झोपडपट्टी या ठिकाणी कायमची राहावी, त्याचा विकास होऊ नये, अशाच पद्धतीचा त्यांचा प्रयत्न दिसतो आहे. त्यामुळे मला असं वाटतं की राजकीय विचार न करता अशा कामामध्ये, विकासाच्या कामामध्ये सगळ्यांनी एकत्रित असलं पाहिजे. आणि उद्धव माननीय उद्धव ठाकरे यांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी धारावीचा जो प्रकल्प आहे, धारावीचं जे डेव्हलपमेंट आहे ते होण्यासाठी त्यांच्या सहकार्याची आवश्यकता आहे. त्यांचा विषय अडण असेल, आमचा विरोध आहे तर झोपडपट्टीला विरोध आहे. म्हणजे झोपड्या त्या ठिकाणी न राहता तिथे बिल्डिंग उभ्या राहाव्या. आणि कुणी बिल्डर असला तरी मला वाटतं की हे अदानी जे आलेले आहेत ते मला वाटतं या ठिकाणी अनेक लोकांनी टेंडर भरलेली होती आणि त्याच्यामध्ये अदानींचं टेंडर हे थोडंसं जास्त फायदेशीर असल्यामुळं किंवा अदानी लवकर कामं करू शकतील म्हणून ते त्यांना ते कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे. त्यामुळं अदानीला विरोध करणं म्हणजे धारावीच्या झोपडपट्टीला विरोध करणं आहे किंवा तो लवकर विकास होऊ नये अशी त्यांची भूमिका दिसते आहे. त्यामुळे त्यांनी आपल्या भूमिकेत बदल करावा अशी त्यांना आमची विनंती आहे. आहे तो अदानी का नाम अगर रिजेक्ट करते तो कोर्ट में जाएंगे. पहले हमको रिपोर्ट दिया था कि रे जो डेवलपमेंट कर सकता है, आगे जा सकता है. इसलिए माननीय उद्धव ठाकरे जी को हमारा अपील है कि जरूर तुम्हें लोकतंत्र में मोर्चा निकालने का अधिकार है, लेकिन जल्दी धारावी का डेवलपमेंट करने के लिए मोर्चा निकालो. अदानी का कॉन्ट्रैक्ट रद्द करने के लिए मोर्चा निकालना, इसका मतलब धारावी का जल्दी डेवलपमेंट ना हो, ऐसी उनकी मनोकामना दिखाई देती है. इसीलिए अगर धारावी का डेवलपमेंट करना हो चाहते हैं तो कॉन्ट्रैक्ट कोई भी हो, लोगों को मकान मिलना बहुत बड़ा जरूरी है. और इसीलिए अदानी को मतलब प्रायोरिटी पर वो जो कॉन्ट्रैक्ट है वो मिला है. जिस तरह अपन बिल्डिंग चाल का जो अपन ने देखा है उसको टाटा को मिला है, उसके बाद शापूरजी पालनजी को मिला है और दूसरा मतलब वो अलग अलग कंपनियों को मिला है. तो उसी तरह धारावी का जब निविदा मंगाई थी तब उसमें अदानी की निविदा में मजबूत कदम था, इसीलिए उनको मिला है. इसीलिए किसने बोला है इसीलिए उनको मिला है, ऐसा बिल्कुल नहीं है. इसीलिए माननीय उद्धव ठाकरे जी ने धारावी के इशू पर राजनीति नहीं करनी चाहिए. धारावी का डेवलपमेंट होना बहुत बड़ा जरूरी है और उनको हमारा अपील है, वो जमीन साथ दी, मतलब एकनाथ शिंदे और तुम्हारा नहीं को पता होगा, लेकिन मेरे साथ कोई आपकी दुश्मनी नहीं है. मैं भी उधर रहता हूँ तो धारावी बाजू में आप भी उधर रहते हैं, तो अपने दोनों की जिम्मेदारी है धारावी का एक चार पाँच साल के अंदर पूरा डेवलपमेंट हो और लोगों को पक्का मकान मिले, इसके लिए उनकी भूमिका होनी चाहिए. तो अदानी का कॉन्ट्रैक्ट रद्द करो, इसके लिए मोर्चा निकालना, इसका मतलब धारावी का डेवलपमेंट मत करो, ऐसा ही उनकी मनोभावना दिखाई देती है.
उन्नीस सौ छप्पन आज के दिन हमारे परम पूज्य भारत रत्न डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी ने जो सपना देखा था, दो हज़ार तेईस में आज वो सपना पूरा हुआ। रेस कोर्स में वर्ल्ड बुद्धिस्ट फोरम, जो एक बहुत अच्छा एक सभा हुआ यहाँ पर और काफी नॉस्टैल्जिक भी लगता है. और हमारे जो मंत्री साहब हैं रामदास जी आठवले जी, उनका मनपूर्वक धन्यवाद कि उन्होंने डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर का सपना पूरा किया.
सर, आपण बौद्ध धर्मात येणार?
मी बौद्ध आहे.